आपण म्हणतोय त्याप्रमाणे मधल्या काळात जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं नदीला दूषित पाणी असल्या कारणाने नगरपालिकेकडून काही प्रमाणात दूषित पाण्याचा पुरवठा झाला होता आणि त्या अनुषंगाने नगरपालिका प्रशासनाने उपाययोजना म्हणून त्रुटी असेल अलमचा वापर असेल या अनुषंगाने आपण पाणी शुद्ध करून नागरिकांना पुरवण्याचा प्रयत्न करतो त्याचाच पुढचा भाग म्हणून त्या अनुषंगाने देखील आपण प्रशासनामार्फत उपाययोजना राबवतो त्या अनुषंगाने ज्या भागामध्ये पाणी दूषित जात होतं त्याप्रमाणे पाणी पुरवठा विभागाचे संबंधित कर्मचारी व अधिकारी त्या, त्या भागामध्ये गेले आणि त्यातील पाण्याचे नमुने देखील आपण तपासणीसाठी पाठवलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण तुरटी आणि अलांचा वापर नव्याने परत एकदा वाढीव प्रमाणात करतोय पुरेशा प्रमाणात नंतर त्यानंतर आपण बीएसी पावडर असेल आणि फॉगिंग मशीन थ्रू फवारणी असेल ते देखील आपण प्रमाण वाढवतोय आणि ज्या भागातून आरोग्य विभागामार्फत आम्हाला कळवण्यात आलेले देखील आहे त्या अनुषंगाने ज्या भागातून जास्त संसर्गजन्य रोगाच्या हो केसेस आहेत त्या भागाला आम्ही प्रायोरिटी समजून तेथे आम्ही फवारणीचं देखील नियोजन देखील केलेलं आहे त्या अनुषंगाने आमचे फवारणीचे चा काम चालू आहे नगरपालिका प्रशासनामार्फत कंदा शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की पाण्याचा पुरवठा शुद्ध प्रमाणात होईल या अनुषंगाने नगरपालिका दक्षता घेत आहे त्याचबरोबर संसर्गजन्य रोगांची जशी आता अतिवृष्टीनंतर वाढ होताना दिसून येते त्या अनुषंगाने देखील शहरामध्ये दे स्वच्छता असेल फवारणी असेल या अनुषंगाने देखील आपण आम्ही करत आहोत नाही कंधार शहरामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडे काही तक्रारी आल्या होत्या त्या अनुषंगाने घराची भिंत पडली आहे किंवा त्या अनुषंगाने देखील आपण कारवाई केलेली आहे कंधार शहरामध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वीच आपण सतरा पडीक घरांना नोटिसेस दिल्या होत्या आणि त्या अनुषंगाने ज्या घराच्या भिंती पडलेल्या असतील त्या नगरपालिका प्रशासनाच्या वतीने देखील त्या मा, मलबा उचलण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर रेमिनिंग पार्ट जो पडण्याच्या स्थितीत आहे अशा लोकी घरांना ओनरला आपण तशा नोटिसा दिलेल्या आहेत जेणेकरून भविष्यामध्ये जीवित किंवा वित्त हानी होणार नाही याची दक्षता आपण घेतो नागरिकांच्या ना काही समस्या ना असतात आ, या संदर्भात ज्या संबंधित नागरिकांच्या लिखित तक्रारी येतात किंवा उरलेली तक्रारी माझ्याकडे असतील किंवा संबंधित विभाग प्रमुखाकडे येत असतील त्या अनुषंगाने नगरपालिका कार्यालयात आपण एक रजिस्टर ठेवलेला आहे त्या अनुषंगाने संबंधित विभागामार्फत टाइम बाउंड बॅनर मध्ये कारवाई होते की नाही याचा प्रत्येक आठवड्याला आपण रिव्ह्यू घेतो आणि त्या उपर देखील काही नागरिकांच्या तक्रारी असतील त्या देखील आपण आपण सोडवण्यासाठी प्राधान्याने सोडवतोय स्वच्छतेच्या असतील आरोग्याच्या असतील त्याचबरोबर पाणी पुरवठ्याच्या असतील नागरिकांच्या तक्रारीला प्राधान्य देऊन त्या सोडवण्याचा नगरपालिका प्रशासन प्रामाणिकपणे प्रयत्न करतो नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या स्वतःची वैयक्तिक असेल परिसराची स्वच्छता राखावी आपल्याकडे जी नियमितपणे येणारी घंटागाडी असेल त्यामध्ये आपण ओला सुका कचरा वेगवेगळा करून द्यावा सोबतच नागरिकांना मी असं आवाहन करतो की नगरपालिका प्रशासनामार्फत जे आपल्याला पाणी पुरवठा होतोय काही बाबतीत काही प्रमाणात कधी दूषित पाणी आलं तर ते आपण उकळून प्यावे त्याचबरोबर आपण स्वतःच्या वैयक्तिक आरोग्याच्या ज्या सोयी आहेत त्या अनुषंगाने देखील आपण आपण काळजी घ्यावी